हा काही कामाची आहे का बिजाई?
नाही, हे बी जागे होतं.
नाही.
हे याच्यात अटकव.
अटकायचं काम.
नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, आपापल्या घरी स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर सकाळची सुरुवात झाली आणि सकाळच्या सुरुवातीसोबत मला जे कामं जे रोजचे असतात, जे कंटिन्यू रोज कामं करावे लागतात, तेच कामं आजचे करून झाले होते. सकाळची आंघोळ झाली होती, सळी सारवण करून झालं होतं, झाडून फरशी बेड वगैरे जेवढं काम असते आपलं रोजचं डेली रुटीनमध्ये तेवढं करून झालं होतं. आता आजच्या दिवशी थोडंसं वेगळं झालं. वेगळं म्हणजे एक मोठा दिवस असल्यासारखं आमच्यासाठी तर ना मोठाच दिवस आहे आजचा. तर काय झालं, आमचं जे अंगण आहे जे आम्ही वापरतो सध्याच्या परिस्थितीत, आम्ही जे अंगण वापरतो ते अंगण आमच्या नावानं नसून मला मोठ्या जाऊच्या नावानं होतं. तेच अंगण आज आम्ही खरेदी करणार होतो. त्या खरेदीची रक्कम घेऊन आशूचे बाबा आणि सासूबाई म्हणजे आतेबाई दोघं मायलेकं जाणार होते कारंजाले नावानं करून घ्यायसाठी. तिकडून ते जाऊबाई येणार होत्या. जाऊ इथं राहत नाही, ते माहेरी राहतात त्याच्या. तर ते अकोल्याहून येणार होत्या आणि हे दोघं मायलेकं इकडून जाणार होते. तर थोडीशी मला मागं आज गडबड झाली. ते जाणार होते तर मग थोडंसं काही आधी म्हणले नाश्ताच करून जाऊ, पण तिकडून जाऊ येणार होती पण उशीर लागत होता. बारा एक वाजेपर्यंत मी येतो बोलली होती. मग बारा एक वाजेपर्यंत नाश्ताच करून काय जाल म्हणून म्हणलं मी स्वयंपाक बनवून देतो लवकर, तर जेवण करून जा. तर कसं त्यांच्यासाठी मग हे स्वयंपाकाची मी तयारी चालू केली होती. तर फोडणीचं वरण केलं होतं, भात वरण मी चुलीवरच बाहेरच शिजवून घेतलं होतं आणि शेवटी फोडणी इकडे गॅसवर आणून दिली. वरणाला जी फोडणी देत असतो लसणाची, ते फोडणी इथं गॅसवर आणून दिली. आणि त्याचसोबत तुम्हाला एक सांगायचं होतं की जे जागा आम्ही आजपर्यंत वापरत आलो त्या जागेवर आम्हाला घरही बांधायचं होतं. मागच्या साईडनं आमचं जुनं घर आणि किचन रूम जे आहे तुम्ही हे पाहत असता ते किचन रूम आणि जुनं घर, त्या जागेवर आम्हाला घर बांधायचं होतं. पण ही जाऊची जागा त्यात अर्धी होती आणि आमची जागा मागच्या साईडनं होती. मग मागच्या साईडनं आम्ही बांधून घेतलं असतं, मग परत अजून जाऊचं समोर तिनं दुसऱ्या म्हणजे त्या ताईनं दुसऱ्याला विकलं असतं किंवा नाही का, म्हणजे आम्हाला वापरायला जागा कमी पडली असती किंवा मग अडचण झाली असती. जो वे घेणारा व्यक्ती आहे त्याला अडचण झाली असती आणि आम्ही जे इथं राहतो तर आम्हाला अडचण झालीच असती. तर मग त्या ताईला आम्ही बोलून त्यांना ती जागा विकायचा निर्णय घेतला आणि फायनली ती जागा विकून आमच्या नावानं आज करून देणार होते, म्हणजे आशूच्या बाबाच्या नावानं करून द्यायची होती ती जागा. तर यासाठी हे दोघं गेले होते. आता इथं मला स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि स्वयंपाक बटाटे थोडेसे खराब निघाले होते, तेच तुमच्या तुम्हाला दाखवत बसली होती. आणि त्यासोबत मला आशू जेव्हा काही गडबड असते ना, कुठे जायचं असलं, काही गडबड असली की आशूचं पहिले मम्मी मम्मी म्हणून जवळ येणं, बसणं, जवळच खेळणं, मम्मीला नाही सोडायचं असं चालू असते. तर इथं आशूला थोड्या वेळासाठी अजून मामाजी जवळ देऊन मी बाकीच्या कामात लागली होती. तर इथं बाहेर अजून चुलीवर मी थोडंसं आलू म्हणजे आलूची भाजी करणार होती मी, थोडी जिरा आलू बनवणार होती. तर त्यातले म्हटलं थोडंसं आशूही खाईन आणि वरणासोबत हे थोडंसं तोंडी लावायला म्हणून एक चांगलं वाटेन म्हणून इथं जिरा आलूसाठी चालू होतं भाजी बनवणं. आणि त्याचसोबत हेच जे जागा आता मी नेहमी दाखवत असतो तेच जागा ते हक्काची नव्हती आमच्या. आता तर कसं नावाने एक वेळा झाली म्हणजे ती स्वतःच्या हक्काची झाली आणि स्वतःचा हक्क असला म्हणजे आपण त्या जागेवर काही करू शकतो. तर आता ते स्वतःची हक्काची जागा झाली म्हटल्यावर आम्ही त्या ठिकाणी घरही उद्या बांधू शकतो. कारण घरामुळे घराच्यानंच आमचं थोडंसं मागं पुढे चालू होतं, कारण जागा नावानं नव्हती आणि घर कसं बांधावं त्याच्यावर म्हणून असा विषय चालू होता. तर आमच्या एवढ्या जे दोन खोल्या आहेत एवढ्या दोन खोल्यात होत नाही, आमची सपाट गुण या दोन खोल्यात होत नाही, भागत नाही, म्हणून दुसऱ्या साईडनं अजून दोन रूम काढायचा म्हणून घरच्यांनी विचार केला होता. तर इथं मला स्वयंपाक करून झाला होता, त्यांना जेवण वगैरे देऊन ते सगळेजण कारंजाले निघून गेले होते. आता इथं दुपारचा टाईम आहे आणि जसा की त्या दिवशी मी व्हिडिओ काढला होता की हा जो दिसते पिवळा टी शर्ट नातू आहे मला, त्याचा व्हिडिओ जेव्हा मी काढला, अपलोड केला, तर मग तो मग बाकीही दुसरे दोन मुलं अजून आले, त्यांनी म्हटलं त्याचा काढला, आमचा नाही काढला, आमचाही काढ. तर म्हटलं ठीक आहे, मग इथे तुम्ही आशूजवळ खेळा दोन मिनिट. तो म्हटलं मी तुमचा व्हिडिओ काढतो. कसा वाटला व्हिडिओ तर कमेंट.